तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जवळजवळ मागे 8-10 दिवस पाऊस पडतो होता मित्रांनो, भरपूर सारा पाऊस पडला आणि भरपूर सारा हिरडा उतरला आहे. तुम्ही खाली बघितलं वावरामध्ये तर भरपूर सारे दाणे जे भाताचे होते ते उगून आलेले आहेत. तसेच आपल्या परिसरामध्ये मित्रांनो 2-3 दिवस आपण जंगलामध्ये फिरत होतो, साकाली गेलो होतो, तेव्हा आपण त्याचा पण व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, तेव्हा आपल्याला बरीचशी चाईची भाजी दिसली. त्याच्यामुळं आपण देठ आज शोधायला आलोय, भाजी शोधायला आलोय. चला बघूयात किती भाजी भेटते आपल्याला. नक्कीच त्या भाजीचा तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. चाईची भाजी पहिल्यांदाच या वर्षीची, आपण पहिल्यांदाच चाईची भाजीचा व्हिडिओ बनवतो या वर्षीचा. नक्कीच आपल्याला किती भेटते काय नाही ते शोधतोय आपण. चला बघू किती भेटते किती नाही. खरंच आपण बघितले होते 2-3 देठ, पण आज आपल्याला या परिस्थिती गवसाला आलो तर मग भेटतात का नाही पाहायला लागते. तर चला शोधू बरं चाईची भाजी भेटते का नाही आपल्याला. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि वेळ भेटला तर आपण त्याची रेसिपी पण तुम्हाला बघायला भेटेल चाईची भाजी. चला कंटिन्यू करा व्हिडिओ. इकडे समोर भरपूर वानरं बसले ते बघा, या झाडावरती सादळ आहे आणि इकडे भरपूर सारे काजू पण असतात. चला इथं हे बांध आहे ना, या बांधांना भरपूर चाईची भाजी असतेच. आणि मला वाटतं मित्रांनो पहिलेच आपली बोनी झाली आहे बघा, इथं पहिलेच आपल्याला चाईचे 2 देठ दिसलेत. हे बघा हा एक आणि हा एक. चला मित्रांनो, आई कळसुबाईच्या कृपेने आपल्याला पहिलीच आपली बोनी झाली चाईची, पहिलेच 2 देठ भेटत आपल्याला. तर चला हे बघा अशी चाईची भाजी आपली भरपूर मोठमोठे देठ आपल्याला भेटले. चला बघू अजून आपण शोधण्याचा प्रयत्न करू, नक्कीच आपल्याला आजची आपली चाईची भाजी होईल. इथंच आपल्याला तिसरा पण चाईचा देठ होता असणार आहे बघा, मग आपल्याला 3 चाईचे देठ इथंच भेटलेत. चला भरपूर सारी चाईची भाजी उतरली असं आपल्याला याच्यावरून कळतंय. नक्कीच आपल्याला भाजी भेटेल चांगली. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. हे बघा वांद्र, तिच्या पोटाला पिल्ले पण वाटतं. नाही नाही याची नाही वरती गेले त्याचे पोल पिटले. भरपूर सारं वांद्र तिकडं या झाडावरती ते पाला खातात. हे बघा बिस्कुटचा पाला आहे, बिस्कुट हे एक झाड आहे मित्रांनो आमच्याकडे, त्याला बिस्कुट बोलता या झाडाला. त्याचा पाला खाण्यात दंग आहे बघा. हे बघा आपण जवळ आले, खूप जवळ आले, तरी पण त्यांचं चाललंय पाला खायचं काम आहे बघा. या बघा याला वांद्रं बोलतात, त्यांची त्यांना माकड बघा इथे काय वरती मस्ती चालली. हो.
चला तर हे बघा, आपण चाईची भाजी शोधत शोधत आपल्याला इथे आंब्यावर संतोष दिसलाय. तो आंबे पाडू राहिलाय, म्हणजे साका पाडू राहिलाय. काय तर?
हा, हाय हाय, थांबा.
पाला नाही खात का ते? पाला नाही खात. आता आपण खाल्ल्या संतोषने मस्तपैकी साका पाडल्या होत्या. तर आपण भाजी शोधत शोधत आता काशीनाथ खोले, आमच्या गावचे शेतकरी, त्यांच्या शेतामध्ये आलेले. ते सध्या शेती नाही केली त्यांनी, परंतु त्यांनी 2-4 वर्षापूर्वी त्यांच्या शेतामध्ये भरपूर सारे काळी मिरची वेल लावले. ते बघा, प्रत्येक झाडावर काळी मिरची वेल आहेत. म्हणजे भरपूर त्यांनी सगळ्या त्यांचा एवढा परिसर आहे वरचा ना, सगळीकडेच काळी मिरीचे वेल लावले ते झाडांचं. आता ते भरपूर मोठे झाले, त्यांना काळी मिरी पण यायला सुरुवात झाली मित्रांनो. तर आपण म्हणतो आपल्याकडे काही येत नाही, हे येणार नाही, ते येणार नाही, पण तू केलं ना मित्रांनो, आपल्याकडे सगळ्या गोष्टी येतात सह्याद्रीमध्ये. तर तुम्हाला काळ्या मिरीचा वेल दाखवतो मित्रांनो. त्यांनी आज भरपूर 5-6 वर्ष झाले लावलेले आहेत. म्हणजे आधी थोडे लावले त्यांनी, ते आल्यानंतर त्यांनी सगळीकडेच लावले. तेव्हा त्यांचं हे पानं काळी मिरीचे आणि भरपूर मोठा त्याला तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवतो. म्हणजे सगळीकडेच हा वेल भरपूर गेलेला. त्यांनी ती लागवड आता त्यांना वर्षा 2 वर्षांना नक्कीच फळं भेटते. म्हणजे त्यांना का यायला तुम्हाला ते मिरी सध्या किती महाग आहे ते. असं मी तर नाही, पण आपल्या शेतामध्ये केलं पाहिजे. बांधावर असणारे झाडं असतील त्या झाडांना नक्कीच झाडांवरती हा काळी मिरीचा वेल लावला तर नक्कीच फायदेशीर ठरणार आहे मित्रांनो आपल्याला. चला आपण कंटिन्यू चायची भाजी शोधायला शोधतोय, कंटिन्यू सुरुवात करू. चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि पुन्हा एकदा मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. चला, इकडं पेटवलेलं आहे. असं पेटवलेलं असलं की त्याच्यात चाईची भाजी लवकर दिसते, कारण आसपासचा जो पाचोळा असतो तो नाहीसा झालेला असतो. तर चला शोधू आपण पुन्हा एकदा चाईची भाजी. तर बऱ्याचशा पावसामुळे वेल वाकत ना मित्रांनो, वरती आलेले आहे बघा. इथं पण चाईची भाजी भेटली आपल्याला बघा. इथे एक चाईचा देठ, तो असा तोडायचा असतो मित्रांनो बघा. इथपर्यंत आपल्याला कोवळा भाग लागला बघा. इथे एक आहे असं देठ आहे ना, जिथपर्यंत कोवळा भाग आपल्याला दिसेल ना, तिथपर्यंत तोडून घ्यायचं असं आहे. बघा, इतकी आपल्याला भेटते. चला, अजून तर आपण काही फिरलो नाही, थोडं फिरलोय, लगेच आपल्याला भरपूर अशी भेटली मित्रांनो. आणि हेच जर आपण पावसाळ्याच्या वेळेस आलो तर आपल्याला याच्यापेक्षा डबल टिबल भाजी भेटेल मित्रांनो. हे बघा, इथं पेटवले असल्यामुळं भरपूर सारी झुरपुड होते, ते जळून गेलेत आणि त्यातून भाजी शोधतो आता आपण. चला, अजून शोधूयात. बघा, भरपूर सारी वेल आहेत आणि भरपूर सारी, हे बघा, ही जाळीची अशी झाड अडचण असते. ह्या अडचणीमध्ये जास्त करून चाईची आपल्याला भाजी भेटत असते. हे बघा, इथं खूप मोठा असं चाईचा देठ आहे. बघा, खूप वरती गेलेला आहे. हे बघा, आपण तोडून घेऊ आपण. हे बघा, इकडे भरपूर सारी काटेत, ह्या काट्यांमध्ये जास्त करून चाईची भाजी असते. चला, व्हिडिओ टू बी कंटिन्यू मित्रांनो. हे असं चाईची देठ असतात मित्रांनो. लय अडचणामधून फिरायला आता. हे बघा, आता शिव आलाय.
चला तर मित्रांनो, भरपूर आपल्याला चाईची भाजी भेटली आहे. बघा, एक मूठ, पूर्ण मूठभर आपल्याला चाईची भाजी भेटलेली. अजूनही भेटली असती, पण तो मागं डोंगराला पाहू शकता तुम्ही, पाऊस आलेला आहे. पावसाचं वातावरण पूर्ण झालेलं आहे आणि पाऊस काळं पूर्ण ढग झालेत, त्याच्यामुळे पाऊस येईलच यात काही शंका नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आपण आहे ना आता घरी निघतोय मित्रांनो. तर रस्त्यानं अजून आपण पाहत पाहत चाललोच आहे, भेटली तर भेटली. तर चला मित्रांनो, अशी आपली पहिली चाईची भाजी या वर्षीतली 2025ची आपल्याला भेटलेली. चला, कॉमेंट करा, तुमच्याकडे पण चाईची भाजी अशी निघलेली आहे का नाही, नक्की कॉमेंट करून सांगा. तसेच मित्रांनो, पुन्हा एकदा रानभाज्यांचा सीझन चालू झाला आता. नक्कीच तुम्हाला अनेक रानभाज्या आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही अजूनही नवीन असाल आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, असाच सपोर्ट करा. नक्कीच चाईची भाजीचा रेसिपीचा व्हिडिओ पण तुमच्यासाठी येईल मित्रांनो. चला, भेटूया पुढे व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.